नमस्कार. माझं नुकतंच जंगल गाणी हा बालकविता संग्रह प्रकाशित झालेला आहे आणि या बालकविता संग्रहामधील एक कविता, ज्या कवितेचं नाव आहे माझे घर, ते माझे घर नावाची कविता आपण या ठिकाणी आता ऐकणार आहोत. कवितेचं नाव आहे माझे घर. असे नदीच्या काठाला, असे नदीच्या काठाला माझ्या शेताचे शिवार, तिथे उभे दिमाखात माझे टुमदार घर. घरावर साधी कौले, घरावर साधी कौले, त्याच्या मातीच्याच भिंती, भुई मुरुम मातीची देई थंडगार शांती. पुढे बसाया ओसरी, पुढे बसाया ओसरी, आतमध्ये माझं घर, माझं घराला लागून असे स्वयंपाकाचे घर. नाना भाज्यांनी फुलली मागे परस बागती, नाना भाज्यांनी फुलली मागे परस बागती, शेजारच्या गोठ्यामध्ये गाई गुरे हंबरती. आंबा फणसांचा वेढा पुढे निर्मळ अंगण, आंबा फणसांचा वेढा पुढे निर्मळ अंगण, उभे पणती घेऊन, उभे पणती घेऊन तुळशीचे वृंदावन. माझ्या घरामध्ये माया घट्ट जिव्हाळ्याची नाती, माझ्या घरामध्ये माया घट्ट जिव्हाळ्याची नाती, शिरावर छत्र छाया, हात आधाराचा हाती, हात आधाराचा हाती.